राम राम मित्रांनो, तर हे पहा मी रोजच्या प्रमाणे आलेलो आहे आज पण शेतात. तर हे पहा मित्रांनो, जसं काही इथं मी मंडपामध्ये उभा राहिलेलो आहे असं वाटतंय, एखाद्या लग्न ठिकाणी गेलेलो पण नाही. इथं हे तुतीचं शेड आहे आणि या तुतीच्या शेडाचं असे पूर्ण काम झालेलं आहे. ताडपत्री ते लावायचं आणि ताडपत्री ते लावायचं ते दाखवणार होतो. आणि ते काय झालं मित्रांनो, मी गेलतो तिकडे एके दिवशी खालच्या शेताकडं आणि इकडं चुलत्यानी भावानी समज दोघा जणांनी आणि अजून एक दोघं जण जोडीदार आणले ते, कारण पटकन व्हावा म्हणून तर लावून घेतलं. ते काय तुम्हाला दाखवणं नाही झालं शूटिंगमध्ये. तर आज तिकडं बाहेर रॅक ठेवलेल्या आहेत, त्या रॅक पण आणायच्यात आज. परत मला तणनाशक पण मारायचं ऊसामध्ये, कारण मागच्या वेळेस जे आपण तणनाशक हाणलं होतं ते त्याचा पण हिडो घेतला होता. पण त्या हिडोमध्ये काय झालं माहिती का मित्रांनो, त्या समज ते हिडो घेतला पण त्या तणनाशकनी ना गवतच मेलं नाही. 2-3 हजार रुपयाचं तणनाशक आणलं होतं 20 टाक्याचं, पण काय ते दुकानदारांनी कोणतं दिलं काय माहीत, त्यांनी तणनाशकनी त्या गवत मेलं नाही. तर आज मी डबल आणलं एक राऊंड अपचं, राऊंड अप नाही दुसरंच कंपनी पण राऊंड अपमधून आहे, तर ते आणलंय आज, ते मारणार आहे. परत इथं रॅक आपण मध्ये आणायच्यात. तर चला मी तुम्हाला दाखवतो पूर्ण रॅक ते मध्ये आणलेले. तर रॅक मध्ये आणायला बी बरेच जण लागत आहेत त्याला, 7-8 5-6 6 ते 8 जण लागत आहेत. तर एवढे माणसं बी भेटतात का नाही ते बघू. तर चला तोपर्यंत तर फवारा आणतो. भाऊ गेलाय माणसाला त्यांना बघायला, पोरं गोळा करायला. चला दाखवतो नंतर बता फवारा हाणताना. तर हे पहा मित्रांनो, केलेली आता फवारणी चालू. कोणी जोडीदार पण नाही मला फवारा हे म्हणजे कॅमेरा धरायला, कारण मी माझा स्वतःच धरलाय. हे असं काही जागेवर कमी जास्ती गवत आहे, भरपूर गवत झालेले. ऊस पण पहा केवढा आहे मित्रांनो. या ऊसामध्ये चालण्याचे लय अवघड वाटतं थोडं. तोंडाला पण लय ह्या पणाट्या ते कापात्यात. ऊसामध्ये फवारणी करणं लय अवघड आहे. पण कसं आहे ना मित्रांनो, हे गवतामुळं फवारणी करावंच लागते, नाही तर या पाय काही काही जागेवर किती गवत झालेलं आहे. या अशा जागेवर ऊस पण पातळ फुटलाय.
तर हे पहा मित्रांनो, आता या ऊसामध्ये बरंच असं म्हणजे दुसरी टाकी चालू केलेली. तर चला, हे पहा केवढाला ऊस आहे. तिथं थोडं पातळ डांबा होता मध्ये, त्याच्यामुळे इथं उभा राहिलो. म्हणलं चला इथं घ्यावा शूट. हे पहा, असं गवत झालेलं आहे इथे एवढालं. तर चला, दाखवतो नंतर काय होईल काय नाही. तर हे पहा मित्रांनो, रॅका आणायचं काम चालू आहे, पण कसं आहे, माणसं थोडे कमीत, त्याच्यामुळं शूटिंग पण घेता येणार. पाच सहा जणच आहेत आणि ही एक एक राख बघा किती मोठी, त्याच्यामुळं जास्त लोड यायला लागला. त्याच्यामुळं काय मोबाईल धरायला सुद्धा चान्स भेटाना बाहेर काढायला पण. तर म्हणलं इथं दाखवा आणलेलं आहे. तर हे पहा, चाललो आता. एक राहिली, हे पहा, ही एक इथपर्यंत आहे आणि ही या तीन झाल्यात आता. आता एक चौथी आणायची. चला, घेतो आणून आता ते बी. तर हे पहा मित्रांनो, आता रॅक मध्ये घालून आलोय, सोडलेत बैल चारायला. बैल बी चरत नाही ते मच्छरांनी त्यांनी, त्यांची बी लई परेशानी निघते. ढासं ते लई चावत मरणाचं. तर चला, दाखवतो नंतर. शेडमध्ये जाणार आहे आता. बैल चारायला सोडायचे होते, त्याच्यामुळं गडबडीने इकडं आलो, कारण टाईम आता थोडासा राहिला. नंतर परत शेडमध्ये जातो, घरी जायचं टायमाला दाखवतो निवांत. चारी पण रॅक घातल्यात मध्ये. तर हे पहा मित्रांनो, आता चारी पण रॅक मांडल्यात मध्ये. तर हे पहा, इकडच्या साईडनी दोन येतं आणि इकडच्या साईडनी दोन, म्हणजे अलग अलग असतात. एक एक समज 20 फुटाची एक असती. समज हे दोन्ही पूर्ण लांबी ह्याची ही 40 फूट आहे. आणि हे पहा, पूर्ण शेड असं हे तयार झालंय मित्रांनो. त्याला मच्छरदानी, भरपूर भरपूर खर्च येतो मित्रांनो या शेडला. परत ही ताडपत्री, परत बाहेरून परत नेट आहे, नेट. अशा प्रकारे बराच खर्च आहे मित्रांनो शेडला पण. 4, 4.5, 5 लाख रुपये खर्च येतील पूर्ण या शेडला. हे पहा आता किती मस्त वाटायला लागलंय मध्ये शेडमध्ये. अगोदरच्या व्हिडिओमध्ये किती सारा पूर्ण हे ताडपत्री ते लावलेलं नव्हती, तर सारा ओपन ओपनच होतं, सारा साईडचं दिसायचं. आता मध्ये पूर्ण पॅक झालं हे.
मस्त वाटत पूर्ण मच्छर जाळी, मच्छरदानीची जाळी परत पूर्ण अशी पूर्ण शेडला पॅक आहे. कारण आपल्या कोसल्याची आळी जर आली का त्या टायमाला आळीवर कसली ती आपली मोठी माशी असती शेतामधली, ती माशी भरपूर चावती. आणि हे पहा मित्रांनो, कोसला पण आता केवढाला झालाय. चला मध्ये जाऊन दाखवतो मी तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, कोसला पण आता कसले झाड पण बघा केवढे झाले पहा, माझ्या डोक्या एवढाले पार. आणि अजून आळ्या यायला अजून 7-8-10 दिवस, मला वाटतं 10-12 दिवस बाकी, अजून 10-15 दिवस जायचे कमी जास्त. तोपर्यंत असा आपल्या डोक्याच्या वर पार 2-3 फूट वाढत आहे तोपर्यंत. कारण ह्याला वाढ अशी भरपूर वाढ आहे ना, लय भयान वाढत आहे. आणि याचा पाला पण पहा किती भारी पाला, किती मस्त पाला दिसत आहे. अशा आळ्या खात्यान का नाही या पाल्याला, बापरे भयान आळ्या खात्यान, कारण पालाच लय मोठा लागला आहे. व्हिडिओमध्ये पण मला एवढा मोठा वाटत नसेल, पण असा लय मोठा नाही. चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, सबस्क्राईब करीत जा मित्रांनो, लाईक करा, शेअर पण करीत जा मित्रांनो. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.